नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दत्त जयंतीनिमित्त वटवृक्ष मंदिरात जय्यत तयारी. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सालाबादाप्रमाणे दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येत असून दत्त अवतारी श्री वटवृक्ष स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिरात दत्त जयंतीनिमित्त जय्यत तयारी करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेशजी इंगळे यांनी दिली. दत्त जयंती उत्सव शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी मंदिरात साजरा होत आहे. त्यानिमित्ताने दिनांक चौदा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर अखेर दत्त जयंती उत्सव व सलग शासकीय सुट्ट्या स्वामींच्या दर्शनाकरता मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. संभावित गर्दी लक्षात घेऊन श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समिती, पोलीस प्रशासन व नगर परिषद प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने देवस्थानच्या मालकीच्या असलेल्या मुरलीधर मंदिर परिसरात व मंदिराबाहेरील सार्वजनिक परिसरात देवस्थानच्या वतीने कापडी मंडप उभारून व बॅरिकेटिंग करून विशेष दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. दत्त जयंतीनिमित्त होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता भाविकांच्या वतीने होणारे स्वामी समर्थांचे नित्य अभिषेक होणार नाहीत. परगाव, भांडूप, घाटकोपर, मुंबई, तळेहिप्परगा, भातंब्रे, कोल्हापूर, सातारा, खर्डी, गावखंडी येथून दिंडी व पालखीसोबत पायी चालत येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांची निवासाची व भोजन प्रसादाची सोय मंदिरगी गाणगापूर रस्त्यावरील देवस्थानच्या भक्त निवास येथे करण्यात आली आहे. दत्त जयंतीनिमित्त घाटकोपर मुंबई येथून आलेली पालखी सोहळा व दिंडी सोहळा आज रात्री नऊ वाजता मंदिरात स्वामीचरणी नतमस्तक झाला. या प्रसंगी घाटकोपर येथील शितोळे बाबा चॅरिटेबल ट्रस्ट दिंडीचे महेश इंगळे यांनी स्वागत करून दिंडी प्रमुख धैर्यशील शितोळे यांचा मंदिर समितीच्या वतीने महेशजी इंगळे यांनी स्वामीचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिभा देऊन यथोचित सन्मान केला. तसेच शितोळे बाबा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनेही मंदिर समितीचे प्रमुख महेशजी इंगळे यांचा शितोळे बाबा ट्रस्टचे कृपावस्त्र प्रसाद देऊन सन्मान केला. दत्त जयंती दिवशी येथील सत्संग महिला भजनी मंडळाचे दुपारी चार ते साडेपाच या वेळेत दत्त जन्म आख्यान वाचन व भजन व सायंकाळी सहा वाजता अनेक स्वामी भक्तांच्या उपस्थित गुलाल पुष्प वाहून श्री दत्त जन्म सोहळा व पाळणा कार्यक्रम देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात होईल. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुपारी साडे अकराच्या नैवेद्य आरतीनंतर मंदिर परिसरात प्रसाद वाटप करण्यात येईल. देवस्थानच्या मंदिर गाणगापूर रोडवरील भक्तनिवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद दुपारी बारा ते तीन या वेळेत देण्यात येणार आहे. सायंकाळी पाच ते रात्री साडेनऊ या वेळेत शहरातून श्रीची पालखी सोहळा मिरवणूक भजन, दिंड्या व वाद्यांसह पार पडणार आहे. श्रीची पालखी मिरवणूक रात्री साडेनऊ वाजता मंदिरात आल्यानंतर देवस्थानच्या वतीने शिराप्रसाद वाटप होऊन श्री दत्त जयंती उत्सवाची सांगता समारंभ होईल. तरी जास्तीत जास्त भाविकांनी दत्त जन्म सोहळा पालखी सोहळ्यास उपस्थित राहून श्री दर्शनाचा, पालखी सोहळ्याच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीचे वतीने समितीचे चेअरमन महेशजी इंगळे यांनी केले आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.